नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नऊ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुसद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तेवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सत्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नऊशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पाच क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरगा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार चारशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.